नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. शिवजयंतीच्या दिवशी नागपूरमध्ये दंगा झाला. या दंग्यामध्ये महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आला, पोलिसांवर हल्ले झाले. हे जेव्हा आपण ऐकतो तेव्हा 2012 साली आझाद मैदानमध्ये झालेल्या दंग्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. दंगेखोरांना कुरवाळण्याच्या काही राजकीय पक्षांच्या कृतीमुळे या देशामध्ये वारंवार दंगे होत असतात. 2012मध्ये मुंबईच्या आझाद मैदानमध्ये दंगा झाला. या दंग्यामध्ये प्रचंड मोठं नुकसान झालं. या नुकसानीची दखल घेऊन मुंबई उच्च न्यायालयाने असा आदेश दिला होता की राज्य सरकारने या नुकसानीची वसुली आझाद मैदानवर ज्यांनी मोर्चा काढला त्या मोर्चाच्या आयोजकांकडून करण्यात यावी. नुकसानीची रक्कम ठरली 2 कोटी 74 लाख. परंतु त्यावेळी जे महाराष्ट्राचे सत्ताधारी होते, COngres आणि Rastravadi काँग्रेसच्या आघाडी सरकारचे नेते, या सरकारनं बहुधा या दंगेखोरांबद्दल प्रचंड ममत्व होतं. त्याच्यामुळे हा निकाल दिल्यानंतर अवघ्या 6 महिन्यामध्ये राज्य सरकारने वसुलीची ही रक्कम फक्त 36 लाखांपर्यंत खाली आणली. इतिहासाचं जेव्हा जेव्हा आपल्याला विस्मरण होतं तेव्हा इतिहासामध्ये आपण जे भोग भोगलेले आहेत ते पुन्हा पुन्हा आपल्या वाट्याला येत राहतात. दंगेखोरांच्या घरादारावर जोपर्यंत वरवंटा चालवला जात नाही तोपर्यंत हे दंगेखोर त्यातून कोणताही धडा घेणार नाही आहेत, ही बाब उघड आहे. भारतात मात्र कायम उलटी गंगा वाहत आलेली आहे. या दंगेखोरांना हाताशी धरून काही राजकीय पक्ष आपली मतपेढी मजबूत करण्याचं काम करत असतात. 2012 साली मुंबईच्या आझाद मैदानवर एक मोर्चा काढण्यात आला होता आणि मोर्चासाठी विचित्र कारणे देण्यात आली होती. अशी कारणं ज्याचा भारताशी काडीचाही संबंध नाही आहे. गाझामधल्या मुस्लिमांवर अत्याचार होतोय, म्यानमारमधल्या रोहिंग्या मुस्लिमांवर अन्याय होतोय, अशी कारणं पुढे करून रजा अकादमीने या मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि या मोर्चामध्ये सुमारे 5 लाख लोक सामील होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. प्रत्यक्षात जे लोक सामील झाले त्यांचा आकडासुद्धा कमी नव्हता. सुमारे 3.5 लाख मुसलमान या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचा त्यावेळी पोलिसांनी अहवाल दिला होता. रजा अकादमीने काढलेल्या या मोर्चामध्ये काही छोट्या मोठ्या मुस्लिम संघटनासुद्धा सहभागी झाल्या होत्या. मोर्चाचा समारोप झाला आझाद मैदानमध्ये आणि या आझाद मैदानामध्ये या मोर्चाच्या आयोजकांनी अशी काही चिथावणीखोर भाषणं केली की त्याच्यानंतर हे जे मोर्चेकरी होते ते भयंकर पिसाटले आणि त्यांनी दगडफेक आणि जाळपोळ करायला सुरुवात केली. या मोर्चेकऱ्यांनी शहीद जवान ज्योत जी Azad maidan परिसरामध्ये आहे त्याचंसुद्धा नुकसान केलं. इतका प्रचंड मोठा उत्पात केला की बेस्टच्या गाड्या त्यातून सुटल्या नाहीत, खाजगी वाहनं त्यातून सुटली नाहीत, खाजगी कार्यालये सुटली नाहीत आणि हा संपूर्ण नुकसानीचा जो आकडा आहे तो सुमारे 2.75 कोटी म्हणजे 2 कोटी 74 लाखाचा आहे, अशा प्रकारचा अहवाल राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयामध्ये सादर केला होता. परंतु मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती NH Patil आणि अनुजा प्रभुदेसाई या दोन न्यायमूर्तींनी हा आकडा कमी आहे अशा प्रकारचं निरीक्षण नोंदवलं. एका जनहित याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी झाली, ज्या सुनावणीमध्ये अशा प्रकारची निरीक्षणं न्यायमूर्तींनी नोंदवली. तो महिना होता मार्च 2014चा.
पुढच्या अवघ्या 6 महिन्यामध्ये राज्य सरकारमध्ये काही हालचाल झाली. मुंबई शहर जिल्हाधिकाऱ्यांना उपरती झाली आणि त्यांनी नव्याने या दंगलीत झालेल्या नुकसानीचा फेरआढावा घेतला. त्याच्यामध्ये हा आकडा 2 कोटी 74 लाखावरून थेट 36 लाखापर्यंत आणण्यात आला. म्हणजे आधी जो आकडा सांगण्यात आला होता त्या आकड्याच्या फक्त 12% रक्कम या मुंबई शहरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा जाहीर केली. त्यांना ही उपरती का झाली असावी? त्यांनी या नुकसानीचा फेरआढावा का घेतला असावा? त्यांना कोणी हे आदेश दिले असावे? याबाबत कोणतीही माहिती अजूनपर्यंत समोर आलेली नाही आहे आणि कोणी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला नाही आहे. हे का घडलं असावं हे समजून घेण्यासाठी मेंदूला फार ताण देण्याची गरज नाही आहे. मे 2014मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये केंद्रात सत्ताधारी असलेल्या UPAचा सफाया झाला आणि भाजप प्रणित NDA सरकार केंद्रामध्ये सत्तारूढ झालं. महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत्या ऑक्टोबर 2014मध्ये. ऑक्टोबर 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा COngres आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारचा सफाया होणार ही बाब आता स्पष्ट होत होती आणि याच काळामध्ये सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे ऑक्टोबरमध्ये निवडणुका आणि एक महिन्याच्या आधी COngres आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारने मुस्लिमांना हे गिफ्ट दिलं होतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक गठ्ठा मुस्लिम मतांची तरतूद करण्यासाठी रजा अकादमी आणि या मोर्चाच्या आयोजकांना हे गिफ्ट देण्यात आलं होतं, ही बाब उघड आहे. आणि याच्यातून एक स्पष्ट संदेश COngres आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दिला होता आणि हा संदेश म्हणजे तुम्ही हिंदूंच्या विरोधात दंगा करा, त्यांच्या कत्तली करा, त्यांच्यावर वरवंटा चालवा, जोपर्यंत आम्ही सत्तेवर आहोत तोपर्यंत तुमचा कोणी बालही बाका करू शकणार नाही आहे. या मोर्चाचे जे आयोजक होते त्याच्यामध्ये एक नाव होतं निवृत्त पोलीस अधिकारी शमशेर खान पठाण. हा जो इसम होता तो अनेक वर्ष डोंगरी पोलीस ठाण्याचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक होता आणि निवृत्त झाल्यानंतर तो लगेच या दंगेखोर गँगमध्ये सामील झाला आणि या दंगलीला जे अनेक लोक कारणीभूत होते त्याच्यामध्ये हा शमशेर खान पठाणसुद्धा आहे. परंतु या इसमाच्या विरोधात कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. निवृत्त झाल्यानंतर हा लगेच या दंगेखोरांना सामील झाला. म्हणजे कल्पना करा, जेव्हा हा सेवेत होता तेव्हा याने काय दिवे लावले असतील. 2 कोटी 74 लाखाचा आकडा हा छोटा आकडा नाही आहे. ही नुकसानीची रक्कम खरं तर या आयोजकांच्या घशात हात घालून राज्य सरकारने वसूल केली पाहिजे होती. हे जे शमशेर खान पठाणसारखे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी नंतर मोर्चानंतर जे चिथावणीखोर भाषण केलं त्या अधिकाऱ्याचं पेन्शन बंद केलं पाहिजे होतं. परंतु तशी कोणतीही कारवाई राज्य सरकारने केली नाही. उलट नुकसान वसूल तर केलं नाही, नुकसानीचा आकडा कमी केला आणि तो अवघ्या 36 लाखांवर आणला. मुस्लिम जिहादींना हे गिफ्ट COngres आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारने दिलं, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. ऑक्टोबर 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये COngres आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सफाया झाला, भाजपचं सरकार सत्तेवर आलं. परंतु असं गृहीत धरा, चुकून माकून जर COngres आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं असतं तर 36 लाखाची ही जी रक्कम या दंगेखोरांकडून वसूल करायची होती ती त्यांनी हळूहळू माफच केली असती.
मुस्लिमांमधल्या कट्टर आणि जिहादी नेत्यांना मांडीवर घेणं ही काँग्रेसची परंपराच आहे. त्यामुळे त्यांनी दंगेखोरांच्या विरोधात कठोर कारवाई केली नाही याच्यामध्ये कोणाला फारसं नवल वाटलं नाही. काँग्रेसकडून ती अपेक्षासुद्धा नाही आहे. परंतु 2014मध्ये भाजप सरकार सत्तेवर आलं होतं आणि त्यांच्या नजरेतून सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा नुकसानीची वसुली करण्याचा तो निसटला. काही घटना अशा असतात ज्या अत्यंत गंभीर असतात, परंतु त्या गंभीर घटना घडल्यानंतर काही काळानंतर त्याचं गांभीर्य कमी होत जातं आणि अनेकदा या घटना विस्मरणात सुद्धा जातात. जेव्हा अशा गंभीर गोष्टी आपण विसरून जातो तेव्हा त्याची पुनरावृत्ती होणार हे अटळ असतं. आझाद मैदानच्या दंग्यामध्ये जे काही घडलं होतं ते 12-13 वर्षानंतर नागपूरमध्ये घडलेलं दिसतं. महिला पोलिसांचा विनयभंग झाला, पोलिसांवर हल्ले झाले, कुऱ्हाडीने पोलिसांवर वार करण्यात आले. जेव्हा या घटनेबद्दल मी वाचलं तेव्हा मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला, हल्ला करणाऱ्या त्या दंगेखोराला पोलिसांनी गोळ्या का घातल्या नाहीत? महाराष्ट्राचे पोलीस अत्यंत धाडसी आहेत. काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये गँगवॉरचा प्रचंड बोलबाला होता. या धाडसी आणि शूरवीर पोलिसांनी त्या गँगवॉरचा निपात केला, गँगवॉर अक्षरशः चिरडून टाकलं. आता तेच पोलीस पिस्तूल हाताळायला आणि गोळ्या चालवायला विसरले की काय असा संशय अनेकांना या घटनेनंतर येतोय. नागपूरमध्ये झालेल्या नुकसानीचा आकडासुद्धा खूप मोठा आहे. अनेक लोकांच्या गाड्या जाळण्यात आलेल्या आहेत, मालमत्तेची तोडफोड करण्यात आलेली आहे. आता प्रश्न हा निर्माण होतो, 2012मध्ये महाराष्ट्रामध्ये जे घडलं ते पुन्हा 2025मध्ये घडणार आहे का? ज्या दंगेखोरांनी लोकांच्या मालमत्तेचं नुकसान केलं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं, त्यांच्याकडून पै पै वसूल होणार आहे का? 2012 साली महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने COngres आणि Rastravadi काँग्रेसचं आघाडी सरकार होतं. सुदैवाने आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं हिंदुत्ववादी सरकार आहे. हे हिंदुत्ववादी सरकार या दंगेखोरांच्या घशात हात घालून नुकसानीची ही रक्कम वसूल करणार आहे का? खरं तर नागपूरमध्ये जे नुकसान झालं ते तर या सरकारने वसूल करावंच, परंतु 2012च्या दंग्यामध्ये जी वसुली शिल्लक होती 2 कोटी 74 लाखाची, ती वसुलीसुद्धा त्या आयोजकांकडून या सरकारने वसूल केली पाहिजे. एकदा दंगा केल्यानंतर आपल्या घरादारावर बुलडोजर फिरवला जातो, नुकसानीची पैन पै आपल्याकडून वसूल केली जाते. हे जेव्हा दंगेखोरांच्या लक्षात येईल त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दंगा करण्याचं धाडस कोणी करणार नाही आणि ही जरब बसवण्याचं काम या महायुती सरकारला करावंच लागेल, गृहमंत्री Devendra Fadnavis यांना करावं लागेल. आणि हे जर घडलं नाही तर पुन्हा काही दिवसांनी महाराष्ट्रामध्ये कुठेतरी दंगा झाला अशा प्रकारची बातमी आपल्याला ऐकायला मिळेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या संपूर्ण विषयाबद्दल तुमच्या मनातल्या भावना, तुमचे विचार कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त करा. व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल करा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.